तर आम्हाला हा प्रकल्प नकोच आहे, कारण आम्हाला बंधारे पाहिजे छोटे छोटे. आणि मराठवाड्यातले आमदार साहेब सांगतात की हे बंधाराच होय आणि हे साहेब सांगतात की धरण आहे आणि आठ हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे.
सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प कायमचा रद्द करा, शेतकऱ्यांची मागणी. माजी राज्यमंत्री व गोवा प्रभारी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांच्यापुढे नागरिकांनी मांडल्या व्यथा. हिमायतनगर हदगाव विधानसभेचे आमदार व महागाव उमरखेड विधानसभेचे आमदार विधानसभा क्षेत्रातील जनतेची दिशाभूल करत असल्याचा नागरिकांचा आरोप. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे पैनगंगा नदीला आलेल्या पुराने मोठ्या प्रमाणात विधानसभा क्षेत्रामध्ये नुकसान झालेलं आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट देण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे हे उमरखेड विधानसभा क्षेत्राच्या दौऱ्यावर असताना सहस्त्रकुंड प्रकल्प रद्द करावा अशी मागणी सावळेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते दिनेश रावते, बापूराव माने, साहेबराव सुरोशे, चांदराव सुरोशे, विलास हातमोडे, माणकेश्वर येथील तानाजी पतंगे यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.